आज कौठा मैदानावर भूमिपूजन प्रारंभ म्हणजे झालेलं आहे आणि तेवीस ऑगस्टपासून स दुपारी एक ते चारपर्यंत कथेचं श्रवण प्रदीप मिश्रा पंडित करणार आहेत. एक ते चार कथेचा टाईम राहील तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत.
नांदेडकरांना काय आव्हान?
नांदेडकरांना आता हे भक्तीच्या मार्गाला जायचं काय, या कार्यक्रमाला सगळ्यांना लाभ घ्यावा, त्यांच्या कार्यक्रमाचा कथा श्रवण करावी.
जरा सविस्तर सांगू शकतो?
आपल्या आपल्या नांदेड जिल्ह्यात प्रथमच पंडित प प्रदीप मिश्राजी महाराज आपल्या शिवकथा शिवकथा शिवपुराण कथा आहे कौठामध्ये मोदी ग्राउंडवर. आणि एवढं डॉक्टर नांदेडकर आणि प्रशांत सावकार पातेवार यांनी दोघांनी मिळून हे कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी मी एवढंच ह्या आपल्या चॅनलद्वारे सांगतो की नांदेड शहरातून सर्व आपल्या जिल्ह्यातून जे मराठवाड्यातून कोण कथेला येतं त्यांनी यावं आणि या श वाणीतून लाभ घ्यावा, ही एवढी विनंती करतो.
कौठा मोद मोदी ग्राउंडवर शिवपुराण कथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तेवीस ते एकोणतीस या कथेचा लाभ सर्व लोकांनी घ्यावा, नांदेडवाल्याने याचा लाभ घ्यावा ही सर्वांना कळकळीची विनंती आणि शांततेत लाभ घ्यावा. वेळेत का कार्यक्रम होणार आहे.